आणि खानदेश भागामध्ये कांदा उत्पादक आणि कपाशी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे, अतिशय हवालदिल झालेला आहे. याचं कारण मध्ये म्हणजे कांद्याला भाव नाही आहे. कांद्याचा उत्पादन खर्च जो आहे तो पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंत होतो, परंतु तेवढे देखील त्याला सातशे आठशे रुपये भाव सध्या चालू आहे. माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की स्वामीनाथन समितीच्या शिफारशीनुसार एम एस पीप्रमाणे कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपये हमीभाव हा उपलब्ध करून द्या द्यावा. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला शेती करण्यासाठी बी बियाणं, खतं, पेस्टिसाईड, शेतीची अवजारं लागतात, त्याला अठरा ते पंचवीस टक्के जी एस टी भरावा लागतो, तो शासनाने या ठिकाणी रद्द करावा. वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी अध्यक्ष महोदय संपूर्ण कर्जमाफी ही शासनाने द्यावी, कारण शेतकरी हा खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे.